सर्वांना नमस्कार. आताच आमचे सचिव श्री पुलकुंडवार साहेबांनी आपल्या येथील पत्रकार परिषदेचा उद्देश आपल्याला समजावून सांगितला आहे. वास्तविक आपण नवनियुक्त सर्व लोकप्रतिनिधी आणि जे जाणते शेतकरी, बागायतदार, कारखानदार या सर्वांना दोन तारखेला मसिया हॉलमध्ये बोलावतो आहे आणि मराठवाड्यातील पाण्याबाबत माहिती देतो आहे. ज्या वेळेला नागपूर आणि मराठवाडा विभाग हा उर्वरित महाराष्ट्राला येऊन मिळाला त्यावेळेची परिस्थिती आणि सध्या काय परिस्थिती आहे याबाबत विचार करून आपल्याला पाण्याबाबत सविस्तर माहिती आपल्याला त्या दिवशी आपल्यासमोर मांडायची आहे. वास्तविक आता सर्वांना कळून चुकलंय की मराठवाडा हा त्याचकडून आपल्याला पाण्याची मागणी करावी लागणार आहे. अशा रीतीनं मराठवाड्याचा विचार केल्यास आपल्याला एका भागातून पाणी न आणता तिन्ही भागातून पाणी आणून आपल्याला त्या पाण्याचा वापर करावा लागणार आहे. यामध्ये सविस्तर प्लॅनिंगसाठी आपले प्रयत्न चालू आहेत आणि आमच्या बैठकाही झाल्या आहेत. मिनित सध्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याबरोबर एक बैठकही झाली आहे आणि काही प्रश्नांना आपण चालना पण दिलेली आहे, परंतु पाहिजे तसा त्यामध्ये प्रोग्रेस नाही. त्यामुळे आपल्याला पुन्हाही बैठक बोलावं लागते आणि आपल्या लोकप्रतिनिधीला पुढे करून आपल्या मराठवाड्याचे प्रश्न त्यांना समजावून सांगण्यासाठी आमचा हा प्रयत्न राहील. आमचं ज्ञान आमच्याजवळच न ठेवता हे लोकप्रतिनिधीपर्यंत कसं जाईल आणि त्यामुळे मराठवाड्याचा कसा फायदा होईल यासाठी आमचे मनोमन प्रयत्न आहेत आणि त्यासाठी आम्ही झटत राहणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे आणि म्हणून आज आपण इथे बसलो आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. विकसित भारत का अगला शासन दरबारी जे काही मांडायचे असतील त्यासाठी मसिया ही नेहमीच अग्रेसर राहिलेली आहे. नाईन्टीन सेवन्टी सेवन ती जुनी मसिया संघटना आहे, पंधराशे मेंबर्स आहेत आमचे. आणि हे जे काही जायकवाडीचा विषय, हे तज्ज्ञ लोक आहेत, एक लीगल याच्यामध्ये आणि टेक्निकॅलिटीमध्ये नागरे साहेब आहे. तर आपली लोकांना हे अवेअरनेस अजिबात नव्हतं हे दोन तीन वर्षा म्हणजे सामान्य लोकांना.
मग नागरे साहेबांनी, दमगीर साहेब आहेत, आमचे अनिल पाटील साहेब आहेत, पुलकुंडवार साहेब आहेत, यांनी हा प्रश्न मासियाच्या प्लॅटफॉर्मवर एकदा मांडला आमच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं की पाण्यामुळे आपल्या भागावर मराठवाड्यामध्ये किती अन्याय होतो आणि तो कोणामुळे होतो हे बहुतेक लोकांना माहीतच नाही. आणि इंडस्ट्रीमध्ये जितकं काही आपण पाणी यूज होतं आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा शहराला, त्याच्या तीन टक्केच फक्त इंडस्ट्रीला वापरलं जातं. पण हा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे आणि आपल्या प्रत्येक नागरिकाचा आहे, म्हणून मासिया यामध्ये यांनी भाग घेतला. मागच्या वर्षी आपण रास्ता रोको पण केलं, पैसे जमा करून वकिलांची फीस ही पण समोरचे कपिल सिब्बल आणि मातब्बर फार मोठे मोठे वकील होते. तर मासिया ही नेहमीच एखाद्या प्रश्नाबद्दल जे आपल्या रिजनच्या डेव्हलपमेंटसाठी अडचण निर्माण करते त्या प्रश्नासाठी भांडत आलेली आहे किंवा शासन दरबारी त्याचे प्रश्न मांडत आलेले आहे. आणि आमच्या असं लक्षात पण आलं की काही ज्यावेळेस ही नवीन इन्व्हेस्टमेंट झाली होते आपल्या शहरामध्ये, हे तर आलेच, पण काही इंडस्ट्रीज इथे न येता परत सुद्धा गेलेली आहेत फक्त पाण्यामुळे. बरोबर आहे सर?
बरोबर.
की काही एक, एक आता मी त्या कंपन्यांची नावं घेत नाही, यांनी शहरामध्ये रिक्षामध्ये बसून सर्वे केला, पाणी किती दिवसांनी येतं, त्रास काय काय आहे, इथे कॉलेजेस आहेत का, सगळं. कारण कारण ही मोठ्या कंपनी सगळं सर्वे केल्याशिवाय इन्व्हेस्टमेंट करत नाही. तर एक दोन कंपन्या फार मोठ्या कंपन्या नाही तर ही इन्व्हेस्टमेंट एक दीड दोन वर्षापूर्वी सुद्धा येऊ शकली असती. थोडे उशीर झाला पण छान इन्व्हेस्टमेंट झालेली आहे आता आपल्या शहरामध्ये. आणि आपल्याला हा पाण्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही त्याच्यासाठी हे जे प्रतिष्ठान आहे जल प्रतिष्ठान यांच्यासोबत आणि इंडस्ट्रीच्या भल्यासाठी आपल्या
आहे त्याचा मुख्य हेतू हा आहे की आपले जे सरकार आहे मुंबईला जे बसून सगळं महाराष्ट्रातला कारभार चालवतात, तर ते आपलं कारण आपल्या लोकांनी मांडलं पाहिजे व्यवस्थितरित्या. ते मांडणार कोण आहे तर आपले लोकप्रतिनिधी. तर त्यासाठी त्यांना साक्षर करून त्यांनी कुठल्या प्रश्नावर बोलायला पाहिजे, एकत्र येऊन प्रेशर ग्रुप कसा बनवला पाहिजे. जसे की पश्चिम महाराष्ट्रातले नेते पाण्यासाठी एकत्र येतात आणि सरकारला प्रेशर बनवून ते त्यांच्या हिताचे निर्णय घेतात. त्या पद्धतीनेच आपल्या मराठवाड्यावर पाण्याच्या बाबतीत जो अन्याय होतो त्यासाठी सगळ्या पक्षातल्या आमदारांनी किंवा विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन तिथे भांडायला पाहिजे आणि सरकारला धारेवर धरून आपले प्रश्न सोडवायला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांना साक्षर करण्यासाठी आणि काय त्यांनी बोलायला पाहिजे टेक्निकली वगैरे, तर त्यासाठी या पर्वाचा प्रपंच आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या आपण सगळ्यांनी परत एकदा त्या कॉन्फरन्सला यावे, आपले जे संपादक वगैरे असेल त्यांनाही घेऊन यावे, ही नम्र विनंती. Thank you.
आम्ही स्वतः जरी पाण्यामध्ये तज्ज्ञ होतो तरी पण जोपर्यंत मसिया आमच्याबरोबर येऊन मिळाली नाही आणि आम्ही एकत्र काम करायला सुरुवात केली नाही तोपर्यंत या प्रश्नाला विशेष महत्त्वही मिळालं नाही आणि याची माहितीसुद्धा आपल्यापर्यंत झाली नाही. त्यामुळं मी मसियाला मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी पाण्याचं महत्त्व ओळखलं. एक दिवस माझ्याकडे येऊन त्यांनी ही कथा जी सांगितली मला की असं असं काही इंडस्ट्रीज पाण्यामुळे सुद्धा परत जातात आणि पाण्यामध्ये तुम्ही एकटे काम न करता आपण सर्व एकत्र काम करू आणि मराठवाड्याच्या पाण्यासाठी आपण पाहिजे तो प्रयत्न करू. त्यामुळे खरोखर मलाही आनंद झाला, आपल्या ज्ञानाचा कुठेतरी उपयोग होईल आणि सत्कारणी लागेल या आशेने आम्ही सर्व एकत्र आलो आहोत आणि एकत्र काम करणार आहोत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
जो आता दोन फेब्रुवारीचा जलसंवाद आयोजित केलेला आहे त्यामध्ये मुळात म्हणजे आपण जे पाहिले की ते एक पाण्याविषयी विचार विनिमय किंवा विचार मंथन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आज मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर अगोदरच सगळीकडनं आपल्याला जे काही व्याख्या लागली की दुष्काळग्रस्त मराठवाडा, तर या दुष्काळग्रस्त मराठवाड्याला आपण बघितलं की आपल्या मराठवाड्यामध्ये एवढी मोठी धरणं आहेत, मध्यम प्रकल्प आहेत, लघु आहेत, परंतु पाहिजे तेवढा पाऊस पडत नाही, पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे प्रकल्प असूनही आपल्याला नेहमी दुष्काळाला सामना करावा लागतो. या जवळच्या खोऱ्यातून पाणी आणावं लागेल, हा एक महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. दुसरं म्हणजे नुकताच जो काही जायकवाडी पाणी प्रश्नाविषयी, समन्यायी पाणी वाटपाविषयी जो काही अहवाल प्रसिद्ध झाला, अजून तो प्रसिद्ध केला नाही, परंतु आमच्या जे ऐकण्यात आलं आणि जे काही आम्ही पाहिलं त्याच्यावरून असं दिसतं की जायकवाडीचं बरंचसं पाणी हे कमी करण्यात आलं आणि ते पाणी कमी झाल्यामुळे आपल्याला पिण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगासाठी बरंच पाणी कमी होणार आहे आणि त्याचा फटका आपल्या सर्व मराठवाड्याला बसणार आहे. कारण जायकवाडी हा फार मोठा प्रकल्प आहे, तीन लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र त्यावर भिजतं, पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत. तर ह्या सगळ्या बाबी लक्षात घेता आपल्याला या जलसंवादामध्ये याच्यावर विचारमंथन करून पाणी उपलब्ध होणे आणि या अन्यायाविरुद्ध फाईट करणे याबाबतचा जी काही आकडेवारी असेल, जी काही कारणं असतील ती आपण या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत आणि आमच्यातर्फे सर्वांतर्फे ते सादरीकरण होणार आहे. आमचा जो मूळ उद्देश आहे की तो जे मराठवाड्यातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या कार्यक्रमाला हजर राहिलं तर, आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे आमच्या माध्यमातून, मसियाच्या माध्यमातून, टीम ऑफ असोसिएशनच्या माध्यमातून सर्वांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना राहावं अशी आम्ही विनंती केली. आपल्या माध्यमातूनही त्यांना उपस्थित राहावं असं विनंती करावी. परत एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो. Thank you.
मराठवाड्यातल्या सर्व सर्वांच्या वतीनं आपण आपल्या सर्व लोकप्रतिनिधीला एक प्रश्न विचारलाच पाहिजे की पाण्यापेक्षा दुसरं कुठलं महत्त्वाचं काम आपल्याला आहे?
आणि रविवार दिवस निवडलाय. रविवारी फक्त त्यांनी तीन तास काढायचे. आपण नऊ ते एक म्हणतोय, दहा ते एक, तीन तास जर त्यांनी दिले तर खरंच पाण्याची काय गरज आहे, कशासाठी करतोय, कुठून आणायचं आहे, त्यासाठी कायदेशीर काय बाबी आहेत आणि आता जे सगळं होतंय पा जायकवाडीचं पाणी कमी करायचं त्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती उपाय काय, हे सगळं जर माहिती तिथे मिळत असताना हे हा विषय सोडून दुसरं कुठलंही काम त्यांनी करू नये ही अपेक्षा सर्वांनी व्यक्त करायला पाहिजे. कारण त्यां ते जर खरे लोकप्रतिनिधी आहेत, लोकांच्या मूलभूत गरजांची त्यांना जाणीव होणं गरजेचंच आहे. त्यामुळे पाण्याच्या प्रश्नासाठी प्रथम त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे आणि इथं आलं पाहिजे हे अपेक्षित आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न सगळ्यांनी आपण मांडूयात की त्यांना वाटलं पाहिजे की नाही मला हा गेलंच पाहिजे मी कार्यक्रमाला.
सुरेश खिल्लारे. आपण सर्वजण पाणी परिषदेच्या प्रेस कॉन्फरन्सला आलात त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि पाणी हा विषय, पाणी असेल तर इंडस्ट्रीज असेल, त्यामुळं सर्व मसिया आणि पाणी परिषद या सर्व कामामध्ये एकत्रितरित्या काम करत आहे.
एक.